Sanju Rathod एका छोट्या गावातून उठलेला स्वर, ज्याने महाराष्ट्राच्या प्रत्येक मनाला स्पर्श केला. कधी कधी एखादा आवाज आपल्याला केवळ गाणं ऐकवत नाही, तर आपलीच कहाणी सांगतो. अशा आवाजांपैकीच एक म्हणजे Sanju Rathod.
Ain't that great.
Jalgaon जिल्ह्यातल्या छोट्याशा धानवाड गावात जन्मलेला हा तरुण आज संपूर्ण महाराष्ट्राचं आणि जगभरातील मराठी लोकांचं अभिमानाचं नाव झालं आहे. त्याचं नाव ऐकलं की प्रत्येक मराठी मुलीच्या चेहऱ्यावर हलकंसं हसू आणि मनात गूढ भावना जागते. कोणतीही वयाची असो, कॉलेजमधली मुलगी, नुकतीच नववधू झालेली स्त्री किंवा आयुष्याच्या पुढच्या टप्प्यातली, सगळ्यांना संजूच्या गाण्यात आपलं काहीतरी सापडतं. त्याच्या आवाजात एक सच्चेपणा आहे, जणू तो आपलीच भावना शब्दांत आणि स्वरांत गुंफतोय. मन जिंकलम रे तू, तुझ्या वाचून काय राहिलम माझम, माझम जगचम तुझ्यावर थांबलंय. ही गाणी ऐकल्यावर प्रत्येक हृदय थोडं धडधडतम आणि प्रत्येक आत्मा त्या आवाजाशी एकरूप होतो. लहानपण आणि संघर्षाची बीजम. संजूचा जन्म बंजारा समाजात एका साध्या कुटुंबात झाला. घरात ना संगीताची परंपरा, ना महागडे साधन सामग्री, पण एक गोष्ट मात्र होती, स्वप्न. त्याचे आई वडील म्हणायचे, मुलगा शिकून मोठा व्हावा. पण संजूचं मन पुस्तकांत नव्हतं, ते तालात होतं. शाळेतला पहिला कार्यक्रम, जिथे त्याने पहिल्यांदा गायलं आणि त्या टाळ्यांचा गजर त्याच्या आयुष्याचा पहिला वळण ठरला. गावकऱ्यांनी त्याच्याकडे पाहून म्हटलं, या मुलात काहीतरी खास आहे. आणि त्या दिवसानंतर त्याच्या मनात पेटलं एक बीज, मी काहीतरी वेगळं करणारच. पुढे कॉलेजमध्ये गेल्यावर त्याचं आयुष्यही अनेक तरुणांसारखं होतं. प्रेम, अपेक्षा, अपयश आणि एकटेपणा. पण त्याने त्या भावनांना दाबून न ठेवता शब्दांत आणि सुरांत ओतलं. त्याच वेदनेतून जन्म झाला त्याच्या पहिल्या गाण्याचा. जग हसेल, टीका करेल, लोक म्हणतील गावातलं पोरं गाणं काय गाणार. तरी त्याने ठरवलं, माझ्या आवाजावर मला विश्वास आहे. गावातून ग्लॅमरकडे पहिल्या पावलांची धडपड. सुरुवातीची गाणी साधी होती. बप्पावाला गाणं, डिंपल, स्टाईल मारतोय, लोक हळूहळू ओळखायला लागले. पण खरी ओळख मिळाली Nauvari Pahije या गाण्याने. हे गाणं फक्त एक गाणं नव्हतं, ते होतं महाराष्ट्राच्या प्रत्येक तरुणाच्या भावना, त्याच्या संस्कृतीचा अभिमान आणि मराठीपणाची गोड झलक. Nauvari Pahije हे गाणं म्हणजे प्रेमाची निरागसता, परंपरेचा अभिमान आणि आधुनिकतेचा संगम होता. हे गाणं ऐकल्यावर लोक म्हणू लागले, हा आपला गायक आहे. Gulabi Sadi, मराठी संगीताचं गुलाबी स्वप्न. यानंतर जे घडलं त्याने मराठी संगीताचा चेहरा मोहरा बदलून टाकला. Gulabi Sadi हे गाणं आले आणि Sanju Rathod घराघरात पोहोचला. सुरुवातीला सोशल मीडियावर काही लोकांनी त्याची थट्टा केली, पण थोड्याच दिवसांत तेच लोक त्या गाण्यावर थिरकू लागले. प्रत्येक रील, प्रत्येक कॉलेज फेस्ट, प्रत्येक गाडी, फक्त एकच आवाज, एकच बीट, Gulabi Sadi. हे गाणं केवळ लोकप्रिय झालं नाही, तर मराठी संगीताला पुन्हा एकदा जनमानसात स्थान मिळवून दिलं. लोकांनी पुन्हा मराठी गाणं अभिमानाने ऐकायला सुरुवात केली. त्या एका गाण्याने संजूला सेलिब्रिटी नव्हे, तर लोकांचा गायक बनवलं. संगीताच्या पलीकडचा प्रवास. आज Sanju Rathod फक्त एक गायक नाही, तो एक संवेदना आहे. त्याचा आवाज गावाकडच्या मंचावरून उठून आता जगभर पोहोचला आहे. त्याने आपल्या मेहनतीने मराठी संगीताला आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचवलं. ॲलन वॉकर सारख्या जागतिक कलाकारांच्या कार्यक्रमात त्याने ओपनिंग केली. एक मराठी कलाकार म्हणून हा क्षण अभिमानाचा होता. त्याच्या गाण्यामुळे अनेक मराठी तरुणांना वाटू लागलं की आपल्या भाषेत, आपल्या मातीच्या तालात सुद्धा जागतिक दर्जाचं संगीत निर्माण होऊ शकतं. संजू म्हणतो, माझं स्वप्न मोठं आहे. मला मराठी संगीत जगाच्या नकाशावर न्यायचं आहे आणि एक दिवस माझ्या आवाजावर संपूर्ण स्टेडियम थिरकणार आहे. बेन्सी सियासी. संघर्ष, जिद्द आणि प्रेरणेची कहाणी. यशाच्या या शिखरावर पोहोचताना किती अपमान, किती निराशा त्याने सहन केली असेल, हे तो स्वतःच सांगतो. कधी लोकांनी त्याचं गाणं ऐकून हसले, कधी त्याच्या पोशाखावर टीका झाली, कधी त्याच्या बोलीवर विनोद झाले. पण संजू थांबला नाही. त्याने आपल्या दुःखाला, अपमानाला आणि प्रत्येक अपयशाला ऊर्जा बनवलं. रात्रंदिवस मेहनत घेतली, स्वतः गाणी लिहिली, स्वतः संगीत तयार केलं, स्वतः व्हिडिओ शूट केले. त्याने कुठल्याही मोठ्या कंपनीचा आधार न घेता स्वतःच्या ताकदीवर मंच उभारला आणि आज तोच Sanju Rathod महाराष्ट्राच्या प्रत्येक संगीत प्रेमीच्या मनात आहे. लोक त्याला जनतेचा गायक म्हणतात.